कधीकधी माणूस आयुष्यात छोटा आनंद शोधतो, पण काही क्षणाचा मोह आयुष्यभराचा धडा देऊन जातो. मुंबईच्या गर्दीत दिवसभर काम करून थकलेला एक तरुण आणि फक्त 500 रुपयांच्या डीलनं त्याचं आयुष्यच उलथून टाकलं. गिरगावच्या शांत रस्त्यावर घडलेलं हे प्रकरण ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, फसवणूक फक्त पैशांचीच नव्हती, ती विश्वासाची होती. मुंबई आर्थिक संधी आणि भीतीचं शहर. कधीकधी या शहरातील गर्दीत एक साधा निर्णय तुमचं आयुष्यच बदलवतो. 23 सप्टेंबरच्या रात्री जळगावचा एक 46 वर्षीय व्यापारी फक्त एका संधीच्या लोभात एका हनी ट्रॅप गँगच्या जाळ्यात अडकला. 500च्या डीलसाठी आलेला तो व्यापारी शेवटी तब्बल 35,000 रुपयांची फसवणूक सहन करावी लागली. व्यापारी CSST स्टेशनवर पोहोचला होता. व्यवसायासाठी मुंबईला आलेला तेव्हाच एका अनोळखी महिलेशी त्याची भेट झाली. तिने बोलता बोलता त्याच्याशी जवळीक साधली. बोलणं गोड, पण डोळ्यांमध्ये काहीतरी वेगळं होतं. तिने त्याला 500 रुपयांच्या बदल्यात शारीरिक सुख देण्याचं आमिष दाखवलं. व्यापाऱ्याने काही काळ विचार केला. त्याला वाटलं, काही नाही, एकदा बघून येऊ. पण लोभ आणि उत्सुकतेमुळे तो त्या महिलेबरोबर निघाला. तो त्या महिलेच्या मागे निघाल्यानंतर ते दोघं एका छोट्या टॅक्सीत बसतात. ती तिचं नाव पूजा आहे असं सांगते. पूजाचं बोलणं गोड होतं. रस्त्यात बोलता बोलता ती म्हणते, मी तुझं काही नुकसान करणार नाही. माझी ओळख खरी आहे. मजा येईल तुला. रवीच्या मनात थोडा संकोच होता, पण तिच्या शब्दांवर विश्वास ठेवला. टॅक्सी पठ्ठे बाबूराव मार्गावरून एका जुन्या इमारतीजवळ थांबते. ती महिला त्याला एका रूममध्ये घेऊन गेली. काळ्या भिंती, खिडक्या बंद आणि शांतता भरलेली. तेथे अचानक दोन महिला आल्या. त्यांनी व्यापाऱ्याला धमकावलं, त्याच्याकडून पैसे मागितले. नंतर व्यापाऱ्याच्या लक्षात येतं की हा फसवणुकीचं जाळं आहे आणि आपण त्यामध्ये पूर्ण फसलो गेलो आहोत. पण व्यापाऱ्याला बाहेर जाण्याचा मार्ग दिसत नव्हता. तीन महिला खोलीत व्यापाऱ्यावर दबाव आणू लागल्या. त्याला सांगितलं की जर पैसे दिले नाहीत तर त्याचा अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला जाईल आणि त्याची बदनामी होईल. ही भीती दाखवून त्यांनी त्याच्यावर दबाव आणला. या दबावाखाली त्या तरुणाला पैसे देणे भाग पडले. पहिल्यांदा त्याच्या मोबाईलवरून 22,000 रुपये ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केले. त्यानंतर 13,000 रुपये रोख हिसकावून घेतले गेले. एकूण तरुणाला 35,000चा फटका बसला. हे सगळं काही मिनिटात घडलं आणि महिलांनी लगेच इमारतीमधून पळ काढला. व्यापारी घाबरून घरी पोहोचला. 30 सप्टेंबर रोजी त्याने VP road police ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला.
CCTV footage जप्त केले, ऑनलाईन ट्रान्झॅक्शनची पडताळणी केली आणि आरोपींचा माग काढला. अटक करण्यात आलेल्या महिलांची ओळख मज्जिता नूर 35, रूपा दास 47 आणि नसीमा शेख 38. आणखी एका महिलेच्या शोधात आहेत. पोलीस तपासात उघडकीस आले की ही हनी ट्रॅप टोळी नियमितपणे पुरुषांना फसवत होती. ती फसवणूक फक्त 500 रुपयाच्या लोभावरून सुरू होते, पण ब्लॅकमेल करून लाखोंची खंडणी उकळली जात होती. अनेक पुरुष सामाजिक कलंकाच्या भीतीने पुढे आले नाहीत, पण या व्यापाऱ्यांच्या धाडसानं प्रकरण समोर आलं. 3 महिला आणि 2 पुरुषांवर खंडणी, धमकी, फसवणूक या कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. ही घटना फक्त पैशांची नाही, ती विश्वासाची आहे. एक क्षणाचा लोभ संपूर्ण आयुष्यावर परिणाम करू शकतो. मुंबईमध्ये अशी टोळी पुरुषांना फसवून लुटत आहे आणि पोलीस आता या प्रकरणाचा तपास करीत आहेत. सावध रहा. अनोळखी लोकांवर अंधविश्वास ठेवू नका. सुरक्षित रहा. कधीही तुमचा निर्णय इतक्या थरारक गोष्टीचा भाग बनू नये. अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. सार्वजनिक ठिकाणी भेटा, मित्रांना माहिती द्या आणि संशयास्पद परिस्थिती तातडीने पोलिसांना कळवा. मुंबईच्या गर्दीत अनेक चेहऱ्यांआड लपलेली धोकादायक कहाणी आज तुम्ही ऐकली. उद्या कुणाचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये हीच अपेक्षा. तोपर्यंत सावध रहा, सुरक्षित रहा. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.